हे वडे बघितले का? उन्हाळा, पावसाळा, हिवाळा कधीही करून खाऊ शकता असे आहेत आणि अजिबात तेलकट होणार नाहीत. हे अगदी हेल्दी वडे आहेत. तळलेले जरी असले ना तरी सुद्धा मी याला हेल्दी वडे असं नाव देईन. का आणि कशासाठी हे पाहण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावं लागेल. कसे बनवले त्यासाठी सुरुवात करूया. इथे एक वाटी हरभरा डाळ भिजवून घेतलेली आहे. इथं हरभरा डाळ आपण 2 तास भिजवून घेतलेली आहे. नमस्कार मंडळी, मी सोनाली तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. हरभरा डाळ आपली मस्त अशी भिजलेली आहे. फक्त 2 तास याला भिजण्यासाठी पुरेसे आहेत, जास्त वेळ लागत नाही याला भिजण्यासाठी. आता ही भिजवलेली हरभरा डाळ स्वच्छ धुवून आपण याच्यातलं पाणी काढून घेतलं आणि आता ही डाळ आहे ना ती मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया. आता ही मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून यामध्ये थोडंसं साहित्य घालून याला व्यवस्थित असं वाटून घ्यायचं. यामध्ये घालायचं थोडंसं मीठ, हिरवी मिरची, कढीपत्ता, आलं, हे सगळं साहित्य आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलं तर याला व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. आवडत असेल तर तुम्ही यामध्ये लसूण घातला तरी चालेल. झाकण ठेवून याला पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे. हो, याला अजिबात आपण पाणी घालणार नाही. यामध्ये अजिबात पाणी न घालता याला व्यवस्थित असं वाटून घ्यायचं आहे. बघा, मस्त असं वाटून घेतलेलं आहे. अजिबात पाणी घालायचं नाही यामध्ये. वाटून झाल्यानंतर आपण याला एका बाउलमध्ये काढून घेतलं. तर यामध्ये हिरवी मिरची, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. मीठ कमी जर वाटत असेल तर तुम्ही चाखून बघायचं, कमी वाटलं मीठ तर यामध्ये मीठ घालायचं. आता हे वाटून घेतलेले डाळीचं मिश्रण जे आहे ते बाउलमध्ये काढलं. यामध्ये घातला एक छोटा बारीक चिरून घेतलेला कांदा, इथे घातला आपण 2 चमचे रवा. आता यामध्ये घालायचं 2 चमचे बेसन पीठ. बेसन पीठ आणि रवा आपण हे बाइंडिंगसाठी घालायचं आहे. गरज वाटली तर तुम्ही घाला, नसेल घालायचं तर काहीच हरकत नाही. फक्त बेसन पीठ आणि रव्याने काय होतं, थोडासा क्रिस्पीनेसपणा आपल्या या पदार्थाला येतो. आणि हे बेसन आणि रवा व्यवस्थित असं या पिठामध्ये मिक्स करून घेऊया आपल्या या बॅटरमध्ये. बघा, कांदा, बेसन पीठ आणि रवा अगदी कमी प्रमाणामध्ये घातलेला आहे, कारण याला बाइंडिंग येण्यासाठी, एकत्र व्यवस्थित एकजीव होण्यासाठी याला आपण यामध्ये बेसन आणि रवा घातलेला आहे. याला व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. हे बघा, कांदा आपला व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा. पीठसुद्धा आपण या वाटणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मंडळी, या अगोदर सुद्धा आपल्या चॅनलवरती भरपूर रेसिपी अपलोड करत असते. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर आपलं पीठ व्यवस्थित मळून झालेलं आहे. इकडे बघू शकता, व्यवस्थित असं पीठ आपण एकत्र करून घेतलेलं आहे. गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता आपण हाताला थोडंसं पाणी लावून यातला एक छोटासा गोळा काढून घ्यायचा आणि हवे त्या आकाराचे इथं आपण डाळ वडे बनवून घ्यायचे आहेत. तर हाताला पाणी लावण्याचं कारण आपलं जे पीठ आहे ना, आपण पीठ जे मळून घेतलेलं आहे डाळीचं, तर ते डाळीचं पीठ आपल्या हाताला चिकटणार नाही आणि वडेसुद्धा आपल्याला व्यवस्थित थापता येतील, म्हणून आपण व्यवस्थित असं याला पाण्यात बुडवून घ्यायचं, दोन्ही हाताला बोटांना दोन्ही हाताच्या पाणी लावून घ्यायचं आणि याला व्यवस्थित असं थापून घ्यायचं.
जेवढे पातळ
तुम्ही हे वडे थापचाल ना तितकेच मस्त असे कुरकुरीत आपले हे वडे होणार आहेत. त्यामुळे शक्य होईल तितकं पातळ थापून घ्यायचं. आणि हो, या वड्याचं एक वैशिष्ट्य म्हणजे तळल्यानंतर हे अजिबात तेलकट होत नाहीत. त्यामुळे कधीही आणि केव्हाही तुम्ही करून खाऊ शकता. किंवा मुलांच्या शॉर्ट ब्रेकला रोज काय द्यायचं हा नवीन पडलेला प्रश्न असतो ना, त्यावेळेस तुम्ही असे हे वडे बनवू शकता. त्यासाठी तुम्हाला रात्री अगोदर डाळ भिजवून ठेवावी लागेल. वडे थापून घेतलेले आहेत, वडा मस्त असं थापून घेतला, तेलामध्ये सोडला, गॅसची फ्लेम मीडियम मीडियम आहे. बघा मस्त असा वडा तळू लागलेला आहे. आणि हो, खरंच हे वडे अजिबात तेलकट होत नाहीत. त्यामुळे तुम्ही कधीही आणि केव्हाही तुम्ही करून खाऊ शकता. पावसाळ्यात म्हणू नका, हिवाळ्यात म्हणू नका किंवा उन्हाळ्यात म्हणू नका, एनी टाईम कधीही करून खाऊ शकता. असे मस्त असे इथं आपले डाळ वडे तयार होत आहेत. इथं तेलामध्ये मावतील तेवढे डाळ वडे इथं आपण तळून घेत आहे. तर इथं मी तेलामध्ये 2 वडे सोडलेले आहेत. मस्त असे खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम आपण सुरुवातीला फुल करायची, तेल कडक करून घ्यायचं आणि नंतर गॅसची फ्लेम आपण लो करायची. आता लो गॅसवरती इथं 2 वडे तळून घेतले. आता इथं बाकीचे सुद्धा वडे तयार करून घेतलेले आहेत, ते तळते मस्त असे. तर कधी कधी काय होतं, पीठ पातळ असेल तर फुल गॅसवरती आपण वडे तळले तरी काहीच हरकत नाही. तर बघा इथं तेलामध्ये मावतील तेवढे वडे सोडलेले आहेत आणि इथं मस्त असे वडे बनवून घेतलेले आहेत. हे बघा, गॅसची फ्लेम आता मीडियम करते. तर मगाशी माझा व्हिडिओ जो आहे तो स्किप झाला, वडे काढताना मला दाखवता आलं नाही. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहूया वडे तळल्यानंतर कसे तळायचे आणि तळल्यानंतर याला किती खुसखुशीतपणा आणि कुरकुरीतपणा येतो बघा. तर थोडा वेळ याला हलवायचं नाही, लगे टाकल्या टाकल्या नंतर मात्र याला उलट फुलट करून घ्यायचं आणि व्यवस्थित असे हे वडे तयार करून घ्यायचे आहेत. आपल्या चॅनलवरती आपण सध्या पावसाळा आहे, पावसाळ्याच्या दिवसामध्ये काहीतरी कुरकुरीत आणि चमचमीत खायचं असतं, अशा वेळेस सुद्धा हे वडे नक्कीच करू शकता. बऱ्याच जणांकडे पितृपक्षामध्ये सुद्धा या वड्याचा खूप मान आहे, त्यामुळे असे वडे त्यांच्याकडे नेहमी बनवले जातात. तर बऱ्याच जणांकडे कधीही आणि एनी टाईम मुलांच्या शॉर्ट ब्रेकसाठी बनवले जातात. प्रत्येकाची आवड निवड आणि प्रत्येकाची करण्याची पद्धत ही वेगवेगळी असते, त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने एकदम मस्त असे खरपूस आणि कुरकुरीत आपले डाळ वडे नक्की बनवा आणि मला कमेंट करून नक्की सांगा माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली. तर हे बघा, यामध्ये मी कांदा घातलेला आहे. तुम्हाला जर कांदा तुम्ही खात नसाल तर कांदा स्किप केला तरी चालेल. एकदम कुरकुरीत आणि मस्त असे खरपूस होईपर्यंत इथं आपण डाळ वडे तयार करून घेतलेले आहेत. याला टिश्यू पेपरवर वगैरे काढायची काहीही गरज नाही. मस्त असे कुरकुरीत तळून झालेले आहेत. हे बघा, अजिबात याचं तेल दिसत पण नाही आहे आणि जास्त तेलकट म्हणजे अजिबातच तेलकट होत नाही आहेत. मस्त असे वडे बनवून तयार झालेले आहेत. सगळे वडे मी बनवून तयार करून घेतलेले आहेत. हे बघा, सगळे वडे तयार झालेले आहेत. एक वाटी डाळीमध्ये साधारण 15 ते 16 वडे तयार होतात. आकार तुम्ही केवढा करताय त्याच्या हिशोबाने इथं वडे तयार होतात. मस्त असे कुरकुरीत होत आहेत वडे तयार झाले, मस्त असे भन्नाट कुरकुरीत आणि फटाफट तयार होणारे आपले चना डाळ वडे. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. बघू शकता आतून वडे किती मस्त असे झालेले आहेत आणि हाताला पण बघा अजिबात तेल लागत नाहीये. तुम्ही हे वडे सॉससोबत खा किंवा असेही गरमागरम खाल्ले तरी सुद्धा छान लागतात. आणि इथं मी सॉस आणि मिरची घेतलेली आहे. सॉससोबत खा, सॉस मिरची मस्त असं कॉम्बिनेशन आहे, तुम्ही खाऊ शकता. बघा टेस्टसुद्धा खूप भन्नाट झालेली आहे. माझ्या मुलांनाही खूप आवडले हे वडे. मी नेहमी अशा पद्धतीने वडे बनवते आणि आज तुमच्यासाठी रेसिपी घेऊन आलेली आहे. रेसिपी कशी वाटली मला आवर्जून कमेंट करून सांगा आणि चॅनेलवर नवीन असाल ना व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा. आणि हो मंडळी, आपल्या चॅनलवरती भरपूर अशा रेसिपी मी आपल्यासाठी घेऊन येत असते, त्यामुळे तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन बटन नक्की दाबा. चला मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एका छानशा मस्त आणि कुरकुरीत साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मजेत राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.